नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology प्रतिनिधी दीपक पाटील. मी आलेलो आहे आज मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
योगेश दत्तू आहेर आणि आपलं
कंपनीचे इतर शेतकरी बांधवांना जे दिलेलं होतं त्याचे रिपोर्ट पाहिले. त्याच्यानंतर त्यांनी आपलं Jay Kisan Green India कंपनीचं खत घेतलं आणि बघू शकता तुम्ही की जाडी वगैरे पण चांगली झालेली ऊसाची आणि आजूबाजूच्या ऊसापेक्षा ऊसाची क्वालिटी एकदम चांगली आहे. आणि आता त्याचे अजून
वगैरे चांगली आहे. अजून यांचं पेराचं अंतर पण वाढणार आहे.
तर बघू शकताय तुम्ही आत पण हे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचा ऊस झालेला आहे. बघू शकता, हे बघा, आज जर बघितलं तर दाखवा बरं जवळ. तर ही ऊसाची क्वालिटी आहे, बघू शकताय तुम्ही. ऊसाची जाडी वगैरे चांगली झालेली आहे आणि इतर शेतकरी बांधवांनी एकदा अवश्य वापरून बघावं की ऊस हा कमी दिवसाचा असून पण एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि ग्रीनरी चांगली आहे. बाजूला जर बघितलं तर हा बघा, हा ऊस आहे, त्याची हाईट झालेली नाही एवढी आणि पेराचं अंतर पण कमी आहे, जाडही कमी आहे. बाजूला बी जर बघितलं तर इथं हा दुसरा ऊसाचा टप्पा आहे, हा पण थोडा हलक्या क्वालिटीचा आहे, बघू शकताय तुम्ही. त्याचा फोटो आणि व्यवस्थित जाड नाही आहे. आणि इथून इकडे जर बघितलं तर लगेच तुम्हाला क्वालिटी दिसेल. तर योगेश भाऊ, काय सांगू इच्छिते तुम्ही?
100% शेतकऱ्यांनी Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हा.
तर आपण आता भरपूर लोकांना तुमच्या गावामध्ये खत दिलेले होते, जे की मक्याला दिलेले होते, त्याच्यानंतर सोयाबीनला दिलेले होते,
हा, आपण अनिल देवरे, अनिल देवरे नांदगाव रोड यांना झेंडू पिकासाठी दिले, अद्रक पिकासाठी दिले. आपण त्यांचं आपण बायोलॉजिकल फर्टिलायझर दिलेले.
साठी खत दिलेले आहे, तिकडं पण सजेस्ट केलेले आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधू. असंच काही शेतकरी बंधूंना एकदा अवश्य वापरून बघा तुम्ही, कारण की बायोलॉजिकल गरजेचं आहे.
धन्यवाद.
या भागातली जर जमिनीचा विचार जर केला तर रासायनिक खत टाकून टाकून जमीन डीपसॉईल होत चाललेली आहे, पाणी मोथळ होत चाललेलं आहे, क्षारयुक्त पाणी झालेलं आहे, म्हणून जमीन चालत नाही. आणि हे बायोलॉजिकल वापरल्यामुळं जमिनीचा जो pH आहे हा संतुलित राहतो, क्षार कमी होता, म्हणून पीक चालायला मदत होते. आणि आपण जे नेहमीप्रमाणे प्रथमच अन्नद्रव्य टाकतो बरं का, क्षारयुक्त झालेलीच जमीन, तर ॲक्च्युली आपलं खत क्षार पण कमी करतं, जमीन भुसभुशीत करतं आणि दुय्यम अन्नद्रव्य पुरवठा करतं. दुय्यम अन्नद्रव्य म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर बरं का. म्हणजे जमिनीचा जर pH वाढलेला असला तर pH control होऊन जातं. आणि याच्यामध्ये कॅल्शियम फॉस्फरस युक्त बोनोमिल पावडर येते, जे की आपलं सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये नसतं ते.
कॅल्शियम बरोबर.
हां, तर हे उचलायला पण मदत करतं आणि याच्यामध्ये बॅक्टेरियायुक्त खत असल्या कारणाने जमिनीतील बुरशा पण कमी करतं ते. तर धन्यवाद शेतकरी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बंधूंचे व्हिडिओ बघा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.